मी आपल्याशी या माध्यमातून संवाद साधतो किती वेळा संवाद साधला मला कल्पना नाही पण जे जे मी सांगितलं आपण ते मानलत आणि मनापासून सहकार्य केलं त्याच्याबद्दल खरंच तुम्हाला मी धन्यवाद देतो आहे कालच मी हुतात्मा चौकात गेलो होतो संयुक्त महाराष्ट्रामध्ये आपली ही मुंबई अखाद्या राजी धन्यवाद देतो आहे मिळवून देण्यासाठी कालच यांनी संघर्ष केला त्या चौकात गेलो होतो त्या होतात मॅना संयुक्त महाराष्ट्राने नम्रपणाने आली नसती अभिवादन करायला तो एक करा संघर्ष होता मी गेलो होतो त्याचं एक वेगळं त्यांनी जर का तो संघर्ष केला नसता तर आजची ही आपली राजधानी आपल्याला मिळाली नसती तो एक संघर्ष होता त्याचं एक वेगळं महत्व चार दिवसानंतर सव्वीस नोव्हेंबर येतोय तोही एक वेगळा लढा होता आपल्या मुंबईमध्ये जे पाकिस्तानी अतिरेकी घुसले होते त्यांचाही मुकाबला आपल्या बहादर पोलिसांनी एन एस जी कमांडोजनी केला वेगळा लढाई त्या अतिरेक्यांना पाषाण ज्या वेळेला एखादा नियम एखादी गोष्ट मी आपल्याला सांगतो तेव्हा ती काटेकोरपणे मी स्वतः जर का पाळली नाही तर मग मला आपल्याला सांगण्याचा सा तो हक्क सांग सा नाही अधिकार नाही आणि त्याच्यानंतर मी दिवाळीबाबत सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की दिवाळीत सुद्धा फटाके शक्यतो वाजवू नका आपल्याला कुठेही तसा कायदा करायचा नाही आणि मला वाटतं महाराष्ट्रासारखी जनता म्हणजे सर्वत्र आहे पण तुम्ही जे काही मला सहकार्य करतात माझं एका आपुलकीने ऐकता आहात त्याला तोड नाहीये का मी बोललो होतो कारण फटाके म्हणजे फटाक्यांचा धूर आला आणि हा जो कोविड आहे हा जो करोना आहे हा फुफ्फुस आणि इतर सगळ्या अवयवांवरती फार वाईट दुष्परिणाम करतो जिथे जिथे प्रदूषण आहे तिथे त्याचा दुष्परिणाम हा अधिक घातक होतो म्हणून आपल्याकडनं प्रदूषणात कुठे भर पडता कामा नये ही दक्षता मी आपल्याला घ्यायला सांगितली होती आणि ती दक्षता आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली जशी पंढरपूरची वारी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने तिथे जाऊन दर्शन घेतलं होतं आणि पंढरीच्या राजाला नम्र प्रार्थना केली होती की ह्या संकटातून आता तू वाचव तेही आवाहन आपण ऐकलं आता चार दिवसावरती कार्तिकी येते त्या कार्तिकीमध्ये सुद्धा माझं म्हणणं असं आहे की कृपा करा मी आपल्याला जे सांगितलं होतं त्या सांगितल्याप्रमाणे कालच्या दीपावलीच्या पाडव्याला मी सर्व धर्मांची प्रार्थनास्थळं उघडलेली आहेत मंदिरं मस्जिदी चर्चेस सगळी म्हणजे गुरुद्वारा सगळे पण ह्याही ठिकाणी गर्दी होता कामा नये गर्दी करू नका कार्तिकीची वारीसुद्धा गर्दी न करता अत्यंत सारेपणाने पण पन भक्तिभावाने आपण पार पडूया परवाकडे छट पूजा झाली मुंबईमध्ये आणि सर्वत्र त्या त्या छट पज पूजेमध्ये सुद्धा कुठेही तशी गर्दी न करता आपल्या उत्तर भारतीय बांधवाने आणि भगिनींनी ती पूजा आणि त्यांचा तो एक परंपरागत सण पार पाडला हे hey, एवढं जर का सहकार्य आणि हो, जे जे सरकार आपल्याला सांगते ते आपण ऐकत आलो आहोत आला आहात आणि म्हणूनच आज नाही म्हटलं तरी महाराष्ट्रामध्ये कोरोनावरती आपण एक थोडंफार नियंत्रण मिळवलेलं आहे साहजिकच आहे या नियंत्रणामध्ये जसं आपलं सहकार्य हो, हे मिळालेलं आहे त्याचप्रमाणे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी काही मोहीम आपण राज्यभर राबवली ती राबवताना आशा अंगणवाडी सेविका आरोग्य कर्मचारी पोलीस महसूल यंत्रणा आणि काही स्वयंसेवी संस्था यांनी अफाट काम केलेले आहे गेल्याही वेळेला मी त्यांना धन्यवाद दिलेले याही वेळेला धन्यवाद देतो आहे कारण प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे विचारपूस करणं आणि चौकशी करून त्यांना एक जनजागृतीच्या निमित्ताने काही सूचना देणं हे साधंसुरं काम नाही आहे आणि या मोहिमेचं फलित म्हणून एक जनजागृती नक्की सगळीकडे आलेली आहे मी पूर्वीसुद्धा आपल्याला बोललो होतो की ह्या मोहिमेचा जो काही आपला हेतू आहे तो केवळ घरोघरी जाऊन चौकशी करणे हा तर आहेच परंतु आपल्या महाराष्ट्राचा एक आरोग्याचा नकाशा साधारणतः काय आहे महाराष्ट्राचं आरोग्य कसं आहे ज्याला आपण सहव्याधी म्हणतो कोमॉर्बिडिटी किती जणांना कोमॉर्बिडिटी सहव्याधी किती जणांना आहे डायबिटीस किती जणांना आहे हृदयविकार किती जणांना आहे किडनीचे विकार किती जणांना आहे आणि खरंच तुम्हाला सांगतो बहुतेकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि आता साधारणतः आपल्याला आपल्या महाराष्ट्राचं आरोग्य कसं आहे हे आपल्याला कळलेलं आहे मी या मोहिमेत जे जे सह सहभागी झाले त्या किंबहुना ही मोहीम ज्यांनी राबवली त्या सर्वांना सांगितलेलं आहे की एक आठ पंधरा दिवसातून महिन्यातून हे सगळे आपापल्या विभागातले सहव्याधीतले आपले नागरिक आहेत त्यांची जर एक चौकशी करा कसे आहात आपण काय करता आहात ठीक आहात न हे कारण माझे कुटुंब कुटुंब म्हटल्यानंतर हा जिवाळा असलाच पाहिजे हा ओलावा असलाच पाहिजे आपुलकी असलीच पाहिजे ती जर का नसेल तर मग त्या कुटुंब या संस्थेला आणि शब्दाला काही अर्थ नाही पण हे करत असताना मला थोडंसं तुमच्यावरती नाराजी पण व्यक्त करायची आहे कारण तुम्ही सहकार्य करत आहात म्हणून आपण ही लाट किंबोना तो जो आकडा फुगत चालला होता तो खाली जरूर आणला आणि मी मागेही बोललो होतो की दिवाळीनंतर आपल्याला आता अधिक काळजी घ्यावी लागेल कारण गर्दी वाढलेली आहे गर्दी वाढलेली आहे याचा अर्थ तुम्ही कोणी असं समजू नका की करोनाचं संकट नाहीसं झालेलं आहे अजिबात नाही आहे उलट मी तर म्हणेन इतर, इतर काही देशात बघितलं पाश्चिमात्य देशामध्ये करोनाची लाट अधिक गांभीर्याने आता तिकडे घेतली गेलेली आहे अनेक ठिकाणी लॉकडाऊन केलेला आहे दिल्लीमध्ये सुद्धा दुसरी तिसरी लाट आलेली आहे बऱ्याच ठिकाणी रात्रीचा कर्फ्यू म्हणजे अहमदाबादमध्ये रात्रीची संचारबंदी लागू केलेली आहे आणि जी दुसरी तिसरी लाट येते आहे ही लाट जर पहिल्या लाटेची तुलना केली तर नुसती लाट नाही तर सुनामी आहे की काय अशी भीती वाटते आपल्याकडे आरोग्य व्यवस्था आरोग्य यंत्रणा सज्ज आहे अगदी रुग्णशाही आहेत डॉक्टर्स आहेत आरोग्य कर्मचारी आहेत महसूल यंत्रणा आहे पोलीस यंत्रणा आहे पण किती त्यांना राबवायचं हो आपण किती त्यांच्यावरती ताण तणाव टाकायचा गेले आठ एक महिने सतत ते हे दिवसरात्र काम करत आहेत अहोरात्र मेहनत करतायत त्या यंत्रणेला सुद्धा ते असं नाही म्हणत की आता बस झालं बाबा थकलो बोलू शकत नाही कारण ही सेवा करणं हे त्यांचं कर्तव्य आहे पण त्यांचं ते कर्तव्य असलं तर त्यांना सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे त्यांच्यावरचा ताणतणाव कमी करणं किंबोना ताणतणाव वाढू नये याची दक्षता घेणं हे आपलं काम आहे आणि म्हणून मी आत्ता आज पुन्हा आपल्यासमोर आलो इथे एवढ्यासाठी चालवलं आहे की कृपा करून असं समजू नका की सगळं काही आता उघड झालेलं आहे उघडं केलेलं आहे म्हणजे करोना गेलेला आहे मला असं वाटतं आज Uh, मी मागाशी बघितलं अजितदाना आपले माननीय उपमुख्यमंत्री पुण्याच्या एका कार्यक्रमात बोलले की गर्दी एवढी वाढली एवढी वाढले की त्या गर्दीत करोना चेंगरून मेला की काय असा तो लोकांना वाटायला लागलेलं आहे असं नाही होत तर गर्दी झाली तर करोना मरणार नाही तर करोना वाढणार आहे आणि इतर देशांकडे बघताना एक गोष्ट लक्षात घेण्यासारखे म्हणून आपल्याला सांगतो कारण आजपर्यंत हे सिद्ध झालेले आहे की ज्येष्ठ नागरिकांना आणि ज्यांना सहव्याधी आहेत त्या नागरिकांना करोना हा घातक दुष्परिणाम करतो गंभीरतेने त्यांना घायळ करतो किंबोना काही जणांचे त्याच्यामध्ये दुर्दैवाने मृत्यू देखील होतात आता जी लाट आलेली आहे त्या लाटेमध्ये तरुण सुद्धा त्याला संक्रमित होत आहेत त्यांनाही संसर्ग होतोय म्हणजे विचार करा ज्यांना आपण जपून घरी ठेवलेला आहे त्यांना जर त्यांच्या घरच्याच तरुणांकडनं लागण झाली तर काय होईल फार गंभीर आहे म्हणजे तरुण त्याला संक्रमित होत आहेत आणि हे तरुण जर का लक्षणांकडे दुर्लक्ष केलं आणि घरामध्ये वावरले तर घरातल्या ज्येष्ठांना हा आजार होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं आजसुद्धा लस हाताशी आलेली नाही आहे परवाकडे सुद्धा मी काही जणांशी बोललो येते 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 म्हणतायत पण अजूनही हातात तर काय आलेलं नाही आहे डिसेंबरमध्ये येईल का जानेवारीत येईल का फेब्रुवारीत येईल का मार्चमध्ये येईल का भले ठीक आहे डिसेंबरमध्ये आली महाराष्ट्रामध्येच साधारणतः बारा साडेबारा कोटी जनता आहे बारा साडेबारा कोटी जनतेला ही लस द्यायची आणि बऱ्याच लस म्हणजे ज्या दोन चार कंपन्या आहेत बहुतेकांची जे काही डोस आहेत ते पहिला एक डोस आणि थोड्या दिवसानंतर बूस्टर डोस म्हणजे बारा एक बारा बारा दोणे चोवीस साडेबारा असेल तर साडेबारा दोणे पंचवीस चोवीस पंचवीस कोटी जनतेला हे आपल्याला लसीकरण करावं लागणार आहे चोवीस पंचवीस कोटी म्हणजे एकदा बारा कोटी झाले का पुन्हा त्याचा बूस्टर डोस म्हणजे पहिला डोस दिल्यानंतर तो शेवटचा चोवीस कोटी वा किंवा पंचवीस कोटी डोस देईपर्यंत किती काळ जाईल ही लस किती मिळणार आहे आपल्याकडे त्याच्यानंतर त्याला कोणत्या ताप तापमानात आपल्याला ठेवावं लागणार आहे कशी द्यायची ती लस हे सगळं अजूनही अधांतरी आहे काही हातामध्ये नाही आहे औषधं तर नाहीच आहेत पण लससुद्धा अजून हातात आलेली नाही मग तीच एक त्रिसूत्री आहे मास्क घाला दोन हात अंतर ठेवा आणि हात धुत राहा ही तीनच जे उपाय आहेत ते फार महत्त्वाचे आहेत ह्याचं कारण असं की अनेक जणं ह्यातून सई सलामत बरे झालेले आहेत चांगलं आहे काही जणांना मध्यम किंबवना काही जण गंभीर आजारी होऊन सुद्धा बरे झालेत खडखडीत बरे झालेत आनंद आहे पण आता नवीन एक गोष्ट लक्षात येते ते म्हणजे पोस्ट कोविड कोविड होऊन गेल्यानंतरचे त्याचे साईड इफेक्ट्स दुष्परिणाम मग ते मेंदूवरती होत आहेत फुफ्फुसावरती होत आहेत किडनीवरती होत आहेत पोटावरती होत आहेत श्वसन संस्था ही पहिली त्याला तिथूनच तो आ, व्हायरस आपल्या शरीरात जातो आणि काही जणांना त्याचे नंतर दुष्परिणाम भोगावे लागतात कशासाठी आपण ही विषयाची परीक्षा घ्यायची का आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं मला खरंच तुमचं मी कौतुक करत असताना काही गोष्टींवरती मी आपल्यावरती नाराज आहे जरूर आहे तेही मला प्रांजळपणाने सांगितलं पाहिजे कारण मी जिथे जिथे बघतो अनेक जणं मास्क आहेत जरूर आहेत पण बरेच जण मास्क न घालता सुद्धा आहेत गर्दी करतायत अनावश्यक गर्दी टाळली गेली पाहिजे जिथे गरज नाही असं समजू नका की आता ऑफिसेस सुरू झाली सगळ्या सुरू झाल्या गोष्टी अजूनही आपण नाही उघडू शकलो निर्णय घेतला आहे पण अजूनही उघडू शकू की नाही प्रश्नांकित आहे ते प्रश्नांकित आहे कारण समजा जर का शालेय विद्यार्थी आजारी पडले त्यांचे जर का शिक्षक आजारी असतील त्यांच्या माध्यमातून त्यांना झालं तर ही सगळी काळजी घेत घेत आपण पुढे जातो ठीक आहे मला याच्यात काय राजकारण आणायचं नाहीये हे उघडा ते उघडा ते उघडा सगळं उघडतो जबाबदारी घेत आहे जेवढी माझ्या जनतेची जबाबदारी ही आपल्या सरकारच्या माध्यमातून माझ्यावरती आहे तेवढी हे उघडा ते उघडावरती त्यांच्यावरती जबाबदारी नाहीये मी जसं आपल्याला सांगितलं होतं की योग्य वेळेला मी सर्व गोष्टी आपल्याला उघड उगड़, उघड्या करून देईन त्याप्रमाणे मी प्रार्थना मंदिर उघडली मग आता उघडल्यानंतर मंदिरामध्ये वगैरे गर्दी नका करू आजच मी ऑनलाईन बातमी पाहिली की शिर्डीच्या मंदिरात खरं खोटं मला अजून तपासायचे शिर्डीच्या मंदिरात व्यवस्था कोलवडली कशासाठी सारे आपण व्यवस्थितपणाने जाऊ ना ज्या डॉक्टर्सनी जे डॉक्टर्स पोलीस इतर सर्व कर्मचारी सहा आठ महिने नऊ महिने हे मी तर म्हणे ह्यांच्या रूपामध्ये देव आला हे मी मागेही आपल्याशी बोललो होतो त्यांनी आपल्या स्वतःचं आयुष्य जीव धोक्यात घालून आपली सेवा केलेली आहे अनेक पोलीस ह्याच्यात मृत्युमुखी पडलेले आहेत अनेक आरोग्य कर्मचारी त्यांना ही पीडा भोगावी लागलेली आहे महसूल यंत्रणेतले सुद्धा काही कर्मचारी त्यांना ही व्याधी भोगावी लागलेली आहे ही साधीसुदी व्याधी नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की काही जण मला सुचवतात की पुन्हा एकदा रात्रीचा कर्फ्यू लावा ठीक आहे अजूनही माझा माझं म्हणणं असं आहे की सगळ्या गोष्टी कायदे करून काही होत नाहीत आणि सगळ्या बाबतीत कायदे करण्याची गरज नसते जसं मी दिवाळीत आपल्याशी बोललो होतो की फटाके वाजू नका कायदा करायचा का, का नाही केला कायदा पण आपण नाही वाजवले फटाके तसंच अजून मी आपल्याला सांगतो आहे की अनावश्यक ठिकाणी जाऊ नका आवश्यक नसेल तर घराबाहेर पडू नका आणि लक्षणं दिसली तर ताबडतोबीने स्वतःवरती उपचार करून घ्या किंबहुना चाचणी जरूर करून घ्या हे मी तळमळीने सांगतोय आपल्याला अत्यंत मनापासून सांगतोय ह्याचं कारण असं की दिल्लीमध्ये अहमदाबादमध्ये इतर पाश्चिमात्य देशात आणि काही ठिकाणी ही लाट प्रचंड प्रमाणात आले हे मी तुम्हाला सांगितलेले आहे काही ठिकाणी माझ्या कानावर असं येते की निमलष्करी दलातील डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचारीसुद्धा तयार ठेवले गेलेले आहेत म्हणजेच काय की सुरुवातीला जी काही आरोग्य यंत्रणा तिकडे उभारली गेली तरी ती यंत्रणासुद्धा आता कमी पडायला लागलेली आहे हे भीतीदायक आहे आरोग्य म्हणजे रुग्णालय म्हणजे फक्त रुग्णशय्या नाही नुसते व्हेंटिलेटर्स नाहीत नुसते ऑक्सिजन सिलेंडर्स नाहीत तर त्याला वापरणारे आणि योग्य इलाज करणारे डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचारी नर्सेस यांचा जर का तुटवडा पडला किंवा ते जर का रुग्णसंख्येच्या तुलनेत कमी पडले तर मग आपल्याला कोणी वाचू शकत नाही कोणी वाचू शकणार नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही आणि पुन्हा वेळ येणार नाही अशी खात्री मला आहे एका वळणावरती आपण उभे आहोत आज महाराष्ट्राची रुग्णसंख्या ही कमी आलेली आहे ह्या हे कमी करण्यामध्ये जशी या यंत्रणेची मेहनत आहे तशीच तसंच आपलं सहकार्य सुद्धा आहे पण एका या वळणावरती कोणत्या दिशेला जायचं ते आपल्याला ठरवावं लागेल पुन्हा लॉकडाऊनच्या दिशेने जायचं का माझा काय आवडीचा विषय नाहीये की पाच वर्षात काय केलं लॉकडाऊन केला नाही महाराष्ट्र पुढे नेतो आहे महाराष्ट्र पुढे जातो आहे आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आशीर्वाद लाभत आहेत परंतु वळणावरती उभे असल्यानंतर थोडंसं आपल्याला आता एक आपल्या हालचालीवरती नियंत्रण आणणं आत्ताच आणणं हे फार गरजेचं आहे वॅक्सिन येईल तेव्हा येईल वॅक्सिन घेतल्यानंतरसुद्धा ती अँटीबॉडी यायला त्याला काही काळ लागतो आहे विशेष म्हणजे जी काही आता गोष्ट निदर्शनास येते आहे त्याच्याप्रमाणे काही जणांना अँटीबॉडी असली तरीसुद्धा हा कोरोना पुन्हा होतो की काय असं ह्याच्यावरतीसुद्धा एक संशोधन सुरू आहे म्हणून मला असं वाटतं की स्वतःहून ह्या कोरोनापासून दोन नवे चार हात जितके हात लांब राहता येईल तेवढा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि मला खात्री आहे आपण सगळेजणं जिद्दी आहात कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र जे मनात आणेल ते करून दाखवतो आणि म्हणूनच मी आपल्याला पुन्हा एकदा आपुलकीच्या एका भावनेनं सांगतो आहे गर्दी टाळा अनावश्यक ठिकाणी जाणं टाळा जर घराबाहेर पडला तर मास्क लावणं अजिबात विसरू नका हात धुत राहा आणि एकमेकापासून अंतर ठेवा हे पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो कारण ही त्रिसूत्री हीच आपल्याला ह्या आरोग्य ह्या व्हायरसपासून लांब ठेवू शकते आणि म्हणून बाकीचं आणखीन आपल्याला काही न सांगता या धोक्याच्या वळणावरती सावध राहण्यासाठी मी आज आपल्याशी संवाद साधला आहे बाकीच्या गोष्टी आहेत जे जे जमेल जे जे शक्य असेल ते पूर्ण पूर्ण आणि पूर्ण हे आपलं हक्काचं महाविकास आघाडीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला देतो मात्र आजपर्यंत जे सहकार्य आपल्याकडनं मिळालं याच सहकार्याची पुढेसुद्धा अपेक्षा करून तूर्त मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र